नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ. लातूर सोयाबीन मार्केट रेट चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लातूर, वाशिम, बीड, रिसोड, अमरावती तसेच उदगीर या सर्व ठिकाणचे आजचे सोयाबीन बाजारभाव. Soyabean market rate today. आजच्या मितीला महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव कोणत्या शहरात किती मिळाला आहे सविस्तर चर्चा करून घेणार आहोत. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर या विदर्भातील सर्व ठिकाणचे तसेच अहमदनगर, नाशिक, पुणे, जळगाव या सर्व ठिकाणी जे आपले सोयाबीन आहे या सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला आहे सविस्तर चर्चा करून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट ज्या ठिकाणी सोयाबीन बाजारभाव अमरावती दोन हजार नव्वद क्विंटल दोन हजार नव्वद क्विंटल आवक आले चार हजार ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावतीला मिळालेला आहे. सरासरी दर चाळीस ते त्रेचाळीस पॉईंट पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अकोला दोन हजार सहा क्विंटल आवक आले आहे पस्तीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर पस्तीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये अकोला. त्यानंतर उमरेड नऊशे क्विंटल आवक आले अडतीसशे ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये आहे. सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच उमरेड या शहरामध्ये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लातूर तीन हजार वीस क्विंटल आवक आले एक्केचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव लातूरमध्ये आज अठ्ठेचाळीसशे रुपये मिळाला आहे. कारंजा अठराशे क्विंटल आवक आले चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. चाळीस ते शेहेचाळीस रुपयाचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं चिखली मार्केट चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले तीन हजार नऊशे ते चार हजार सत्तेचाळीसशे रुपये ब प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला चिखलीमध्ये पाहायला मिळतो. एकोणचाळीस ते सत्तेचाळीस रुपयाचा बाजारभाव विक्रमी बाजारभाव चिखलीमध्ये आज पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर केला तुळजापूर चार हजार दोनशे, अमरावती चार तीनशे चार चारशे, लातूर चार चारशे चार पाचशे, अकोला चार तीनशे चार सहाशे, चिखली चार सहाशे चार सातशे, उमरगा चार हजार ते चार हजार शंभर, तसेच सावनेर चार हजार शंभर ते चार हजार दोनशे, गंगाखेड चार सहाशे चार सातशे, देऊळगाव राजा चार हजार चार हजार शंभर, औरत शहाजानी चार दोनशे चार तीनशे, तसेच सिंधी चार दोनशे चार तीनशे, सिंधी सेलू चार तीनशे चार चारशे, सेनगाव चार दोनशे. अशा पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव होता. आपणास हा बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील सोयाबीन, मका, हरभरा, तूर यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.